नमस्कार मित्रांनो, आज आमचे रक्षाबंधन झालं. राख्या बांधण्यासाठी माझ्या तिघी बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. हे माझे भाऊजी आहेत, हे माझी धर्मपत्नी आहे, सरकार आमचं. हं? आमचे आईवडील दोघंही अशिक्षित होते. मी त्यांना काही लिहिता वाचता येत नव्हतं, परंतु त्यांना भगवद्गीता, त्याच्यानंतर आणखीन हरिपाठ वगैरे असं बऱ्याच काही पोथ्या त्यांना मुखोद्गत होत्या, तोंडपाठ होत्या. आणि त्याचाच पुढचा हा वारसा चालवण्याचं काम हे आमची बहीण आहे मैनाबाई आणि हे आमची अन्नपूर्णा अक्का. तर ह्या दोघीजण म्हणजे ह्या 100% अशिक्षित आहेत त्या दोघीही, परंतु त्यांना मैनाबाईला तर 50पेक्षा जास्त अभंग तोंडपाठ आहेत आणि आमच्या अक्कालासुद्धा बरेचसे काय अभंग गीतं तोंडपाठ आहेत. तर आता आमची मैनाबाई एक अत्यंत सुंदर असं अभंग आपल्याला म्हणून दाखवणार आहे.
जाऊ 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 देवाजीच्या गावा, जाऊ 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 देवाजीच्या गावा, तिथे मिळेल विसावा, तिथे मिळेल विसावा, तिथे मिळेल विसावा, तिथं मिळेल विसावा, तिथं मिळेल विसावा, मिळेल विसावा. जाऊ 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 देवाजीच्या गावा, जाऊ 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 देवाजीच्या गावा. देवा सांगू सुख दुःख, देव भागविल भूक, देवा सांगू सुख दुःख, देव भागविल भूक, देव भागविल भूक, भागविल भूक. जाऊ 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 देवाजीच्या गावा, जाऊ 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 देवाजीच्या गावा.
घालू देवावरी भार, देव सुखाचे सागर. घालू देवा वरी भार, देव सुखाचे सागर, देव सुखाचे सागर, सुखाचे सागर. जाऊ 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 देवाजीच्या गावा, जाऊ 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 देवाजीच्या गावा. राहू जवळी देवापाशी, लीन होऊ चरणाशी. राहू जवळी देवापाशी, लीन होऊ चरणाशी, लीन होऊ चरणाशी, होऊ चरणाशी. जाऊ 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 देवाजीच्या गावा, जाऊ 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 देवाजीच्या गावा. तुका म्हणे लढीवाळे, आपण देवाजीचे बाळे. तुका म्हणे लढीवाळे, आपण देवाजीचे बाळे, आपण देवाजीचे बाळे, देवाजीचे बाळे. जाऊ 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 देवाजीच्या गावा, जाऊ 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 देवाजीच्या गावा.
छान.